मित्रांनो, CET sale NEET UG काउन्सिलिंगमध्ये कालच आपली एक सिलेक्शन लिस्ट आलेली होती की जी दुसऱ्या राऊंडसाठी होती. पण आता थोडं तुम्हाला थांबावं लागतं, कारण दुसऱ्या राऊंडची जी पण सिलेक्शन लिस्ट आहे सध्या या ठिकाणी असलेली ही जी लिस्ट आहे तर ही MBBS BDSची आहे. पण काल त्यांनी जी सिलेक्शन लिस्ट पब्लिश केलेली होती CET सेलवाल्यांनी, तर ती आता या ठिकाणाहून काढून टाकण्यात आलेली आहे. यावर आपण क्लिक जरी करून बघितलं तरी कोणताही इफेक्ट होत नाही. कारण काय, तर यामध्ये बघा काय दिलेलं आहे की revised provisional selection list for BMS, BHMS आणि BUMS या कोर्ससाठी राऊंड 2साठी आता पुन्हा पब्लिश करण्यात येईल. थोडक्यात जी कालची लिस्ट आहे तर ती कॅन्सल झालेली आहे मित्रांनो. सेकंड राऊंड काल लागला होता, बरेच पॅरेंट्स लोक जॉईन करण्यासाठी मिळालेल्या कॉलेजला गेले सुद्धा होते आज. पण आता थोडं तुम्हाला वेट करावं लागतं, कारण एक नवीन लिस्ट CET sale परत पब्लिश करणार. तुम्हाला या CET सेलचं हे जे अपडेट आहे तर याबद्दल नेमकं काय वाटतं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता यामध्ये काय काय होऊ शकतं पुढं तर हे सुद्धा मी डिस्कस करतोय आणि आपण नेमकं आता काय करायला पाहिजे तर हे सुद्धा सांगतोय. पण त्या अगोदर जर समजा आपण ऑल इंडियाचं काही अपडेट बघितलं CET सेलचं, तर हे ऑल इंडियाचं अपडेट असं काही आहे का तर ते चेक करूया. बघा आता यामध्ये काय दिलेलं आहे तर प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट, तर ही काही कॅन्सल झालेली नाही, हे फायनल आहे, ऑल इंडियावाला फायनल आहे. पण जे आपलं स्टेट कोटावालं आहे मित्रांनो तर ते प्रोव्हिजनल जे आहे तर ते आता परत रिवाईज होणार आहे. ठीक आहे, आता ही रिवाईज झाल्याच्या नंतर आता सध्या आपण काय करायला पाहिजे बघा. तुम्ही जर कॉलेज जॉईन करायला गेले असाल तर थोडं थांबा, कारण तुम्ही काही असं एकमेव नाही, तुम्ही काही एकटे नाही आहे, कारण असंख्य महाराष्ट्रातले विद्यार्थीसुद्धा तुमच्यासोबत आहे. जसं बाकीच्यांचं होणार आहे तसंच आपलं होणार आहे, तर त्यामुळं एकदम पॅनिक होऊ नका. तुम्ही जर समजा ॲडमिशन कॅन्सलेशनसाठी गेले असाल, अजून ॲडमिशन कॅन्सल केलेली नसेल तर मग थोडं थांबा. पण आता जर समजा तुम्ही ॲडमिशन कॅन्सल केली तरीसुद्धा काळजी करू नका, कारण तुम्ही एकमेव नाही आहे ॲडमिशन कॅन्सल करणारे, असंख्य विद्यार्थी तुमच्यासोबत आहे. आता तुम्हाला एकत्र येऊन जे पण पुढचं काम आहे तर ते करावं लागणार आहे. फक्त आपण बघूया की CET sale यावर अजून काय अपडेट देते. तुमचं जे कॅन्सलेशन आहे, तुम्ही जरी कॉलेजला दिलं असेल तर ते कॅन्सलेशन एकदा परत अपडेट होऊ शकतं, म्हणजे तुमची जी कॅन्सल झालेली सीट आहे तर ती परत एकदा नव्याने त्या ठिकाणी येऊ शकते आणि नंतर मग तुम्ही कॅन्सलेशनचा निर्णय घेऊ शकता. तर त्यामुळे तुम्ही जरी आता कॅन्सलेशनचा फॉर्म भरून दिलेला असेल तर एकदम घाबरून जाऊ नका, कारण सगळे विद्यार्थी हे एकमेकांच्या सोबत असले पाहिजे. व्हिडिओला नक्की कमेंट करा जेणेकरून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. थोडं एकत्र येणं गरजेचं आहे, तर त्यामुळंच आपले हे जे पुढचे अपडेट आहेत तर हे सर्वांना मिळून कुठेतरी आपल्याला सर्व ठिकाणी मार्गी लावता येतील. आज आपण या ठिकाणी थांबूया. Okay, bye.